नमस्कार मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी धुळे म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलेलो मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी व्यवहार चालू आहे. क्वालिटी पहा मित्रांनो म्हशीची, एक नंबर मोठ्या मापाची म्हैस विक्रीसाठी आलेली पाहू शकता या ठिकाणी. तर मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून व्यापारीचा नंबर टाकलेला असो. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर जबरदस्त मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी विक्रीसाठी आणलेल्या आहेत.
ला ला यूट्यूब पे वीडियो बनवा दिला।
हे पहा, हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा तुम्ही, एक नंबर क्वालिटी
चार नंबर भैया
मंडी में चमड़े बहुत दूंगा चमड़े ये माले
पाहू शकता आपण या ठिकाणी. क्या ऑफर सेठ इसकी वाली?
इसके डेढ़ लाख रुपए
डेढ़ लाख रुपए बोलने का है और देने का फायनल
फाइनल दे देंगे एक चालीस की।
एक लाख चालीस तक. बरोबर. तर मित्रांनो, दीड लाख रुपये किंमत आहे, एक लाख चाळीस पर्यंत व्यवहार आहे. दातों में कैसी है?
चार दांत है अभी,
चार दाते. जनेल काय?
गाबल है गाबल अभी पंद्रह दिन लेंगी।
पंधरा दिन लेगी मित्रांनो, पंधरा दिवस घेणार आहे. दाताला चार दात आहे. पाहू शकता क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी फक्त दहा बारा दिवस घेणार आहे आता ती. पाहू शकता आपण या ठिकाणी दोन म्हशीत मोठ्या मोठ्या मापाच्या या ठिकाणी. इसकी क्या ऑफर आहे?
ढाई लाख
ढाई लाख रुपये ऑफर आहे इसवाली मित्रांनो. अडीच लाख रुपयाची सांगायची किंमत आहे. पाहू शकता क्वालिटी वगैरे तुम्ही, मोठ्या मापाच्या म्हशी आणलेल्या आहेत विक्रीसाठी. तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून व्यापारीचा नंबर टाकलेला असो. या ठिकाणी दोन तीन प्रकारचे बाजार असतो मित्रांनो, शेतकऱ्यांचे पण असो आणि व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतो त्या ठिकाणी. क्वालिटी पहा तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. मोठ्या मापाच्या म्हशी विक्रीसाठी आणलेले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. कैसी दूध में दोनों टाइम का?
पंद्रह पंद्रह लीटर.
दोनों टाइम का?
हाँ, दोनों टाइम का.
पहा मित्रांनो क्वालिटी वगैरे, पंधरा पंधरा लिटर देणाऱ्या म्हशी आहेत. बऱ्याच दावणी या ठिकाणी बांधलेले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी.
बहत्तर की ली तो बहत्तर की तो दो जोड़ा कितने का लिया? तो जोड़ा बासठ को बहत्तर की बोल रहा।
ही पहा, ही पण एक म्हशी आहे.
ये देखियो
मंडी तोड़ भैंसे देखिए पहले काली सुन जामन।
ये भी छह दांत है दादा,
छह दांत है क्या? क्या ऑफर इसकी वाली देने की? ऑफर क्या है इसकी वाली?
इसका है एक साठ।
एक लाख साठ. गाभन है क्या?
गाबन है अभी आठ दिन लेगी।
कितना दिन लगे? आठ दिन लगी क्या?
हाँ दूध देंगे दस लीटर टाइम का।
मिल्क में कितना दोनों टाइम का? एक टाइम का दस लीटर देंगे.
हाँ दोनों टाइम का बीस लीटर ट्वेंटी लीटर।
दोनों टाइम का वीस वीस लिटर देणार आहे मित्रांनो. मोठ्या मापाची एक लाख साठ हजार रुपये किंमत आहे. त्यामध्ये पण कमी जास्त करतील ते सांगायचं किमतीचं मित्रांनो.
हाँ
या प्रॉपर दावाने या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार गिरजा पर है क्या?
गिर जापर।
कित बरोबर.
हाँ देखो ना
कितने बेच लाए थे सेठ आज?
दो गाड़ी
दो गाड़ी लाई थी क्या? कहाँ की खरेदी आज की?
पोरबंदर।
बरोबर, पोरबंदर की खरेदी क्या?
हाँ
बरोबर मित्रांनो, पोरबंदरची खरेदी मोठ्या मापाच्या म्हशी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पूर्ण दावण या ठिकाणी बांधलेली. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर वगैरे टाकलेला असो. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकता या ठिकाणी. पाहू शकता आपण क्वालिटी पहा, म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे. मोठ्या मापाच्या मित्रांनो. यांचं सांगायचं किमती असतं ते आपल्याला अडीच तीन लाख रुपये सांगतात, पण इथं आल्यानंतर व्यवहार होऊन जातो. हे पाहू शकता या ठिकाणी म्हशी वगैरे क्वालिटी.
बाड़ी कैसी है? छह दांत है अभी, दांतों में छह दांत,
दाताला सहा दाते
छह दांत अभी बाड़ी दांतों में।
मंडी से ऊपर माल है ये.
पाहू शकता या ठिकाणी.
बारह लाख की है, बारह लाख की, अट्ठाईस लाख की है।
बऱ्याच जनेल है. क्या ऑफर इस वाले देने के?
इसके आठ आठ लीटर निकल रहा अभी, दोनों टाइम में सोलह लीटर।
आठ आठ दोनों टाइम का सोलह है क्या? ऑफर क्या है देने की फाइनल?
फाइनल एक साठ,
एक लाख साढ़े. दूध कैसे है दोनों टाइम का?
आठ आठ लीटर निकाल ली अभी आराम से बिल्कुल।
आठ आठ आराम से दोनों टाइम का. कितने वेत में?
बेचनी है एक पचपन की,
बरोबर. कितने जापे में अभी?
ये तीसरा।
तिसरा जापे में क्या? बरोबर. मित्रांनो, पोरबंदरची खरेदी असते, प्रॉपर दावण असते या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये.
हाँ
तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत, पाहू शकता या ठिकाणी मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी आहेत मित्रांनो. आणि बरेच शेतकरी या ठिकाणी लांब लांबचे शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात मित्रांनो. पाहू शकता आपण क्वालिटी पहा, अतिशय टॉप क्वालिटीच्या म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत मोठ्या मापाच्या.
जनेल अभी
हे जनल है क्या? क्या ऑफर इस वाली देने की?
साढ़े सात सात लीटर निकल रहा है इसमें,
साढ़े सात सात दोनों टाइम का चौदह है क्या?
पंद्रह लीटर।
पंद्रह है क्या?
हम्म
क्या ऑफर इसकी देने की?
इसकी एक पचपन
एक लाख पचपन. किसने मांगी इसको?
फाइनल। ये दूसरे जनी पाड़ी है अभी, हाँ दूसरे पेट में।
दुसरे बेत में है क्या? बरोबर. मित्रांनो, दुसऱ्या जापेला आहे, पाहू शकता क्वालिटी वगैरे. मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. आणि प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न समितीमध्ये यांची दावण वगैरे असते. पाहू शकता या ठिकाणी म्हशींची क्वालिटी पहा मित्रांनो, अतिशय मोठ्या मापाच्या आणि टॉप क्वालिटीच्या म्हशी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. पाहू शकता आपण जागेवर पण थांबत नाही म्हशी, एवढ्या डेंजर म्हशी आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी पहा, मोठ्या मोठ्या मापाच्या आहेत. या ठिकाणी आपल्याला एक लाखापासून सुरुवात होईल तर दोन अडीच लाखापर्यंत अशी आपण या ठिकाणी म्हशी भेटणार आहेत आपल्याला. क्वालिटी मस्त आहेत मोठ्या मोठ्या, पाहू शकता या ठिकाणी प्रॉपर दावण या ठिकाणी बांधलेली असते मित्रांनो. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो. क्या ऑफर इस वाला? क्वालिटी पहा, सव्वा दोन लाख रुपये बोलणे काय मित्रांनो.
इसके सवा दो लाख, सवा दो लाख है इसके।
पाहू शकता सव्वा दोन लाख रुपये बोलायचे, सांगायच्या किमती असं मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे ते. पाहू शकता क्वालिटी पहा मित्रांनो,
नहीं है टाइम का पंद्रह पंद्रह लीटर
ट्वेंटी ट्वेंटी लीटर की है तीनों. अबे चल लगा.
वीस वीस लिटरच्या म्हशीत मित्रांनो या, पाहू शकता या ठिकाणी.
हाँ बस
हे पहा मित्रांनो क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, जबरदस्त मोठ्या मापाच्या म्हशी विक्रीसाठी आणलेले त्यांनी. वीस वीस लिटर दोन तीनों का सौ टक्का
हाँ तीनों का बीस बीस
नहीं भाई साहब ये तीन महीने
बरं. पोरबंदरची खरेदी मित्रांनो, मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी आणलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी
जान दो, जान दे, दूध का जंगल है, जान दे हाथी.
पहा मित्रांनो, एकदम मोठ्या मोठ्या मापाच्या हत्तीसारखी दिसणाऱ्या म्हशी. इसकी ऑफर काय सेट?
सवा दो लाख.
सव्वा दोन लाख रुपये. बरोबर. हा तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून व्यापारीचा नंबर टाकलेला असो. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावण उभी असते. पाहू शकता पूर्ण या ठिकाणी शेडमध्ये यांच्या म्हशी वगैरे बांधलेल्या आहेत. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये. पाहू शकता आपण या ठिकाणी सांगायच्या किमती असं मित्रांनो दोन अडीच लाख रुपये सांगतात ते, पण कमी जास्त व्यवहारामध्ये करणार आहेत. क्वालिटी पाहू शकता तुम्ही या ठिकाणी बऱ्याच मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी विक्रीसाठी आणलेल्या आहेत आणि आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असो. क्वालिटी पहा तुम्ही, एकच नंबर क्वालिटी, मोठ्या मापाच्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहे त्या ठिकाणी. क्वालिटी पहा, हे पहा मित्रांनो क्वालिटी वगैरे
बीस लीटर दूध की भैंस है ये, बीस
वीस वीस लिटरच्या विक्रीसाठी विक्री मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी.
बबलू शेठ की भाई हल्की भारी कौन सी हल्की भैंस है? भारी कोई नहीं है तेरे मन में आए पटेक ले. हल्की भैंस है तय एक तरफ लगा ढंग से और नस्ल वाली भैंस है. देख पहले चौकटदार मामला पूरा.
क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहे यांच्याकडे. सांगायच्या किमती असतात, दुधाला पण चांगले असतात ते. सांगतात ते आपल्याला वीस लिटर, पण एवढं काय कोण देत नाही, कोणती म्हैस एवढी वीस लिटर दूध देत नाही.
भैंस कम मत समझो, आड़ी कितनी है भैंस की मालूम पड़ती है.
अरे बांधो दोनों को. पंद्रह पंद्रह लीटर देगी टाइम का, पंद्रह पंद्रह लीटर.